दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आजच्या सादरीकरणामध्ये श्रीपाद श्री वल्लभांचे विराट रूप सांगणार आहोत. जो कोणी भक्त मनोभावे हा संदेश ऐकेल, प्रभूंचे विराट रूप ऐकेल, त्याच्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील. त्याच्या आयुष्यातून संकटे आणि शत्रू वाऱ्यासारखे पळून जातील. म्हणून न वगळता हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करा, व्हिडिओला लाईक करा. श्रीपाद श्री वल्लभांचे विराट रूप. मी ब्रह्मतक्षशिला नगरातील पैनुगाठेडा गावाचा रहिवासी आहे. माझे नाव गणपती शास्त्री असून मी वेद अध्ययन करण्यासाठी वायसपूर गावात आलो. गुरूंची सेवा करीत मी वेद अध्ययन करीत असे. माझ्या गुरुदेवांच्या घराजवळच त्यांची शेती होती, गाई वासरे होती. मी गाई वासरांना चारण्यासाठी रानात घेऊन जात असे. तसेच त्यांचे दूध काढून त्यांचे वाटप करण्याचे काम सुद्धा आनंदात करीत असे. एके दिवशी मी गायींना घेऊन गेलो असता मला एक 10 वर्षाचा एक अत्यंत तेजस्वी बालक दिसला. तो आमच्या शेतात आला. त्याच्या गळ्यातील जानवे पाहून मला तो ब्राह्मणच असावा असा दृढ विश्वास वाटला. मी त्याला विचारले, तुझ्या गळ्यात जानवे दिसते, तू कोण आहेस? त्यावर तो बालक म्हणाला, मी मीच आहे. सृष्टीतील सारी तत्वे माझ्यात समावलेली आहेत. सर्वांना आधारभूत असणारा तो मीच आहे. माझ्यातील ब्राह्मणाची लक्षणे पाहून मला ब्राह्मण समजल्यास ते काही चूक नाही, परंतु तेच काही सर्व सत्य नाही. माझ्यातील क्षत्रियाची लक्षणे पाहून मला कोणी क्षत्रिय समजल्यास ते खोटे नाही, परंतु ते पूर्ण सत्य नाही. माझ्यातील वैश्य लक्षणे पाहून जर कोणी मला वैश्य समजल्यास ते असत्य नाही, परंतु ते पूर्ण सत्य नाही. माझ्यातील शूद्राची लक्षणे पाहून कोणी मला शूद्र समजल्यास ते खोटे नाही, परंतु ते पूर्ण सत्य नाही. तू मला चांडाळ समजलास तरी ते अयोग्य नाही, परंतु तेही पूर्ण सत्य नाही. मी सर्व सीमांच्या पलीकडे आहे, अतीत आहे. सत्य किंवा असत्य असणाऱ्या प्रत्येक विषयापासून मी अतीत आहे, परंतु त्याचा आधारभूत सुद्धा आहे. मी परमसत्य आहे, ते अवधूतांना ज्ञात आहे. माझा धर्म हा परमधर्म आहे, तो सर्व धर्माच्या अतीत आहे आणि त्याचा आधार सुद्धा आहे. हेच माझे परमप्रिय तत्व आहे. सृष्टीतील जीवात असणाऱ्या प्रेमतत्वापेक्षा हे सुमधुर आहे. एवढेच नव्हे तर ते सर्वांचा आधार आहे. तू आणि मी पुरुष असलो तरी स्त्रियांप्रमाणे वर्तन करीत, स्त्री असली तरी पुरुषांप्रमाणे वर्तन करीत. अर्धनारी नटेश्वर या दोन रूपाने एकत्र असलेला मी मन वाचेस अगोचर असून दिव्यानंद तत्व मीच आहे.
इतक्या विलक्षण अशा रूपाने युक्त असलेल्या मला तू कसा ओळखशील? त्या गुराख्याने असे सांगताच माझ्या अंगात कापरे भरले. माझ्या मनस्थितीची कल्पना घेऊन तो दिव्य गुराखी म्हणाला, आताच मी शनी देवाशी बोललो. मी या गणपती शास्त्रीस चित्रविचित्र बंधनाने बांधून त्यास त्रास दिला. त्यावेळी तो मला बंधनातून मुक्त करण्यासाठी विनवू लागला. त्यावर मी म्हणालो, मी याचे कर्मफळ गायीच्या दुधाच्या रूपात ग्रहण केले. तू अशा बंधनात पडू नकोस. ते ऐकून माझ्या अंगात कापरे भरले. माझ्या पत्रिकेत या काळात माझी दयनीय स्थिती दाखवली होती. मी काही बोलण्याच्या स्थितीत नसताना तो गुराखी एका गायीजवळ जाऊन म्हणाला, हे गायत्री, मला खूप भूक लागली आहे, दूध देशील का? त्या गोमातेने होकारार्थी मान हलवली आणि तिच्या स्तनातून उष्ण दुधाच्या धारा वाहू लागल्या. त्या गुराखाने पोट भरून दूध पिले. आश्चर्याची गोष्ट अशी की ती माय वांझ होती, तरी तिने त्या गुराख्यास दूध दिले. तो गुराखी तृप्त होऊन एका आंब्याच्या झाडाखाली बसला. मी त्याच्याकडे पुन्हा एकदा पाहिले. त्या गुराख्याबरोबर एक 10 वर्षाची शेतकऱ्याची कन्या होती. दिसायला दोघे सुंदर होते. त्यांचे विनोदी संभाषण सारखे ऐकावेसे वाटे. त्यांचे बोलताना होणारे हावभाव नयनरम्य होते. तेवढ्यात व्यंकटप्पा श्रेष्ठी त्यांच्या गोगाडीतून उतरले. त्यांच्याबरोबर एक 10 वर्षाचा तेजस्वी बालक होता. तो श्रीपाद श्रीवल्लभ असल्याचे मला नंतर समजले. माझ्या गुरुदेवांना ही भूमी व्यंकटप्पा अप्पा श्रेष्ठींच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी दान दिली होती. या भूमीस लागूनच त्यांचे एक विस्तीर्ण शेत होते. या शेताची पाहणी करण्यास श्रेष्ठी पिटिकापुरमहून वायसपूर या ग्रामाला येत असत. श्रेष्ठींना त्या गुराख्याबरोबर असलेल्या शेतकऱ्याच्या कन्येस पाहून आश्चर्य वाटले. त्या गुराख्याने आणि त्यांच्याबरोबर असलेल्या कन्येने श्रीपादांना नमस्कार केला. त्यावेळी श्रीपाद म्हणाले, आजोबा, तुम्हास एवढे आश्चर्य का वाटते? आजोबा म्हणाले, त्या दोघांकडे बघ, किती नयन मनोहरी दृश्य आहे. बघणारा आणि जे पाहायचे ते दृश्य दोन्ही एकच आहे. यातील वेदांत विषय मला कळत नाही. तेव्हा श्रीपाद म्हणाले, यात वेदांत काय आहे? श्रीहरी सुद्धा अपरिमित, निर्गुण, निराकार असून सुद्धा आपल्या मायगतीस पाहून आश्चर्यचकित होतात. ही सृष्टी नवरसाने भरलेली आहे. आश्चर्यपूर्ण दृष्ट्यांनी कल्पना करणे हा सुद्धा सृष्टीचाच एक नियम आहे. ज्या ठिकाणी दैत्य दिसते तेथे वास्तविक अद्वैत असते व दैत्य खरे का अद्वैत खरे ते विचार करून सांगावयास हवे.
त्या गुराख्याला आणि शेतकऱ्याच्या मुलीला ही सर्व श्रीपाद प्रभूंचीच माया तर नसेल ना, अशी शंका आली. श्रेष्ठींच्या हनुवटीला हलकासा स्पर्श करून श्रीपाद म्हणाले, आजोबा, तुम्हाला शंका कशाची येते आहे? जोपर्यंत तुमच्या घरातील लोक मला विसरणार नाहीत तोपर्यंत माझा सर्व शक्तीसहित अदृश्य रूपाने तुमच्या घरी वास राहील. तुमच्या घरी माझ्या पावलांचे आवाज प्रत्येक साधकाला नेहमी ऐकू येतील. अनघा देवी बरोबर असलेले दत्त स्वरूप अर्धनारी नटेश्वर रूपात आहे, परंतु ते आपणास दिसत नाही. तेच तुम्हा श्रीपाद श्रीवल्लभ रूप समक्ष दिसतात. मी सुमती मातेचा प्रथम पुत्र आहे. मी माझ्या या मातेला निश्चून सांगितले होते की माझा विवाह करू नका. तसा प्रयत्न केल्यास मी घर सोडून जाईन. श्रेष्ठी राजऋषी असल्याने त्याने मला निष्फळक भक्तिपाशात बांधून ठेवले आहे. म्हणून मी अनघा समवेत असलेल्या अनघ स्वरूपात तुम्हाला दर्शन देत आहे. श्रीपादांच्या सानिध्यात कारणाशिवाय कोणतेच कार्य होत नाही. सृष्टीचे नियम चित्रविचित्र आहेत. कर्म यांची संभावना देश काळ परतत्वे ठरत असते. सर्व भक्तगणांना माझ्या आचरणाने, माझ्या लीलेने, माझ्या महिमेने ज्ञानबोध करणे हा सुद्धा माझ्या अवतार कार्याचाच एक भाग आहे. श्रीपाद प्रभू आमच्या बरोबर असे बोलत असताना त्यांची कांती आमच्या समक्ष एका अनामिक तेजाने झळकू लागली. ते नंतर आंबाच्या झाडाकडे वळले. ते त्या झाडाकडे पाहत असतानाच त्या शेतकऱ्याच्या मुलीची आणि गुराखी मुलाची कांती दैदिप्यमान होऊन ते श्रीपाद प्रभूंच्या रूपात विलीन झाले. वसंत ऋतू नसतानाही कोकिळा आंब्याच्या झाडावर बसून मधुर स्वराने गाऊ लागली. त्या झाडाला एकच एक फळ लागले होते. ते फळ श्रीपाद प्रभूंनी तोडले. ते कच्चे फळ स्वामींच्या हस्तस्पर्शाने तत्काळ पिकून मधुर रसभरीत झाले. ज्याप्रमाणे एक माता आपल्या शिशूस मोठ्या प्रेमभराने गोड पदार्थ भरविते, जेवणातील प्रत्येक पदार्थ शिशूने खावा म्हणून त्यास गाणे म्हणून गोष्टी सांगून भरविते, तितक्याच प्रेमाने श्रीपाद प्रभूंनी तो गोड आंबा श्रेष्ठींना खाऊ घातला. स्वामींच्या प्रेमपूर्ण स्पर्शाने श्रेष्ठींच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. श्रीपाद स्वामींचे आपल्या भक्तांवरील प्रेम सहस्त्र मातांच्या प्रेमांपेक्षा श्रेष्ठ होते. त्यांच्या दिव्य नेत्रामधून कारुण्य, प्रेम यांचा वर्षाव होत असताना ते साक्षात स्त्री शक्ती स्वरूपिणी अशा अनघा मातेसारखे वाटत होते. श्रीपाद प्रभूंनी तोडलेला आंबा त्यांच्यासमोर एक अज्ञानकारी सेवकासारखा दिसत होता. श्रीपादांच्या ओंजळीतून थोडा वर उडाला. त्यावेळी त्यांची दिव्य काळीज वर उडाल्याप्रमाणे वाटत होती. यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, बी अगोदर की वृक्ष अगोदर?
असा निष्कर्षण वितंडवाद करीत लोक बसतात. या दोघांच्याही अगोदर एक शक्ती असते, ती म्हणजे ईश्वर. त्यांच्या संकल्पनानुसार जी बी पासून झाड किंवा झाडापासून बी निर्माण होत असते. त्यांच्या अमोघ अशा संकल्पनाची कल्पना कोणीच करू शकत नाही.